नमस्कार महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य कष्टकरी असंघटित कामगारांचा महामोर्चा धडकला मुंबईच्या आझाद मैदानावर. आज 1 मार्च 2024 रोजी कष्टकरी असंघटित आणि कष्टकरी कामगार महासंघाचे अध्यक्ष श्री काशीनाथ भाऊ नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातून असंघटित कामगारांचा महामोर्चा मुंबई येथे दाखल झाला. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून निगडी येथून या महामोर्चाला प्रारंभ झाला. यावेळी बांधकाम कामगार, रिक्षाचालक, घरेलू कामगार, सफाई कामगार, फेरीवाले व कंत्राटी कामगार यांच्या न्याय हक्कासाठी या महामोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यावेळी या ठिकाणी सर्व जिल्हा प्रमुखांची मनोगते व्यक्त झाली. तसेच काही असंघटित कामगारांनी देखील आपल्या समस्या मीडियासमोर व्यक्त केल्या. यानंतर काशीनाथ भाऊ नखाते यांनी सर्व असंघटित कामगारांना मार्गदर्शन केले व असंघटित कामगारांच्या प्रमुख मागण्या सरकारपुढे व्यक्त केल्या. सरते शेवटी काशीनाथ नखाते यांनी या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व आंदोलनकर्त्यांचे आभार मानले. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
कामगारांच्या लढ्यासाठी तुम्ही आझाद मैदान या ठिकाणी आलेले आहेत, तर आपल्या काय मागण्या आहेत सरकारकडून?
असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा लागू झाली पाहिजे. जे संघटित क्षेत्रामध्ये मिळतंय त्या असंघटित लोकांना मिळालं पाहिजे. उदाहरणार्थ म्हातारपणी पेन्शन पाहिजे आणि ज्या वेळेला कष्टकरी कामगार काम करू शकत नाही, जेवढे दिवस त्या आजारपणामध्ये आहे तेवढा त्याचा बसल्या बसल्या घर बसल्या पगार मिळाला पाहिजे, आरोग्य सुविधा मिळायला पाहिजे, उच्च प्रतीच्या कष्टकरी कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, स्वस्तातील घरकुल मिळालं पाहिजे. या मागण्या लेखून घेऊन महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणचे कष्टकरी कामगार, आमच्या महिला भगिनी राबणारे हात आज आझाद मैदान म्हणजेच मंत्रालय इथे पोहोचलेले आहेत आणि आपल्या मागण्या मान्य केल्याशिवाय ते राहणार नाही याचा ठाम विश्वास मला आज वाटतो आहे.
सर, आज हजारोंच्या संख्येने तुम्ही इथे असंघटित कामगारांच्या लढ्यासाठी एकत्र झालेला आहात. जर सरकारने तुमच्या या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
जर आज मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणचे लोक पुणे जिल्ह्यामध्ये जमा होतील आणि पुण्यातून महात्मा फुले वाड्यापासून आम्ही या ठिकाणी मुंबई आझाद मैदानच्या दिशेने आम्ही सर्वजण चालत येऊ. पुढच्या कालावधीमध्ये चालत येण्याची हिंमत आम्ही ठेवू. आज जर मागण्या मान्य नाही केल्या तर सर्व मागण्या सरकारची, शासनाची जबाबदारी आहे, त्यांनी ते मान्य केल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं कष्टकरी कामगार हा उपेक्षित वंचित आहे, त्यामुळे त्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची भावना आहे.
हम भारत की नारी है. या सरकारचं करायचं काय?